बाजीराव होते ना, त्याच्या स्वप्नात आई जायची कितीतरी.
वाव, सुंदर. तुम्हाला कसं वाटतंय दांडीचा समुद्र? मला कमेंट करून नक्की कळवा.
कमेंट करीत जा आणि लाईक पण करीत जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मंडळी, दुपारी आपण बोटीत फिरून झाल्यानंतर आता मी चालले बंदरावरून फिरायला. तर थोडंसं बंदरावरचं तुम्हाला व्ह्यू दाखवते दांडीचा. इथून तर दिसतोच आहे, पण थोडंसं जवळ जाऊन दाखवते. खूप सुंदर वाटतंय आणि बंदरावर क्रिकेट खेळतात, फुटबॉल खेळतात, ते पण थोडंसं तुम्हाला बघायला मिळेल. चला जाऊया आपण. मंडळी, तर आता आपण आलेलो आहोत आमचे राजेश आत्यांचे आहे त्यांच्या घरी आणि त्यांची आई आहे.
हां,
आजी, आपलं नाव काय म्हणालात आपण?
जयवंती.
जयवंती दवणे.
हां.
आईचं नाव आहे जयवंती दवणे आणि आई खूप जुने इकडचे रहिवासी आहेत दांडीचे. तर मी त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेते देवळाबद्दलची, आई उद्धारी मातेची.
हां
ते तुम्हाला ते सांगतील, तर तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्या. बोला.
नांदगावचे बाजीराव होते ना, त्याच्या स्वप्नात आई जायची. कितीतरी असं वेळा आली ती, एकदा येऊन नाही, वारंवार अशी स्वप्नात यायची ना सांगायची की मला चिखलांतून काढा, वर टेकडीवर ठेवा, मला चिखलांतून काढा ना टेकडीवर ठेवा. तेव्हा मग त्याने येऊन ना आमच्याकडले जेच पुराणी माणसं होती चांगली, हेंडारे डोखरा अशी विठ्ठल पद्मा अशी म्हणजे जुनी माणसं होती ना, त्यांना येऊन सांगितलं की या मला मा आई आई स्वप्नात येते उदारी माता.
हां
तर ती मी उदारी माता म्हणजे उदार करणारी, सर्वांचा म्हणजे उद्धार करणारी ती उदारी माता. तर तिने सांगितलं की मला टेकडीवर काढा. तेव्हा मग गावकरी लोकांनी हे केला, एकत्र क करून न मग खरोखर बघितलं त्या डोलीमध्ये, म्हणजे तर लागते ना त्याच ठिकाणी होडी लागते ना, ते त्याच ठिकाणी लागली.
हां, बरोबर.
तर मग तिला काढून ना मग ती वर टेकडीवर ठेवली ना, बांधकाम करून, म्हणजे थोडं पहिलं जुना तो होता देऊळ, आता मोठा केलेला आहे.
हां हा, तर तिकडे मी वाचलं एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस अठ्ठ्याण्णवमध्ये देऊळ बांधलं म्हणून पुनर्वसावर.
हं, जुना जुना हा.
आणि हां, तर त्याच ठिकाणी आईला काढून ठेवलेलं आणि तिथेच देऊळ बांधलं.
हां, टेकडी सांगायची ना ती, टेकडीवर काढा, टेकडीवर काढा असं म्हणून ती टेकडीवर काढली ना ठेवली.
हां, टेकडी टेकडी सांग. हां, बरोबर.
काय तेव्हा ती ते तिथे टेकडीवरती चांगले आमच्याकडले हेंडारे डोकरा होता, म्हणजे त्याचं नाव हेंडारे सांगायचा.
अच्छा. हां
तर त्या त्याने ते चांगलं देऊळ बांधताना चांगलं हे नक्षीकाम केलं, असं वाघाचं हे वगैरे ठेवलेलं बघ, असं बांधकाम, म्हणजे तो एकदम मेस्त्री हुशार होता.
हां. अच्छा.
काय त्याने असं ज दरवाजाजवळ असं हे ठेवलेलं, चांगले हे करून देऊळ वगैरे बांधला, घुमट. मग गावकरी असे थोडी थोडी पूजा करायला लागला. मग ती यात्रा देवी सांगितलं देवीने स्वप्नात येऊन ना की मी पौर्णिमेची म्हणजे यात्रा माझी ठेवा.
हां
काय एकदा पुन्हा त्याच्या मुलगा मुलगा होता ना हेंडाऱ्या डोकरा, म्हणजे त्याला हेंडाऱ्या सांगायचं आम्ही, श्री त्या श्रीराम बापा नाव काय बा बाळकृष्ण.
हां. अच्छा.
तर बाळकृष्ण येऊन ना सांगा, आम्ही लहान होते तेव्हा, जत्रात येऊन ना सांगायला लागला की आज एका दिवसाने जत्रा काढायची नाही.
हां.
ठेवायची तीन दिवस यात्रा ठेवायची, असं करून ही तीन दिवस यात्रा ठेवली ना मग देवीचा उत्सव चालू केला.
पण असं हनुमान जयंतीच्या दिवशीच का आईचा उत्सव ठेवला?
का आता हनुमंत जयंती त्याच देवी देवीने सांगितलं ना पौर्णिमेला.
हां, म्हणून त्या पौर्णिमेच्या दिवशीच उत्सव ठेवला.
हां, काय चैत्र पौर्णिमेलाच काळा करा म्हणून ते पौर्णिमेलाच यात्रा ठेवली ना, हनुमान जयंती ठेवली.
अच्छा. हां, बरोबर. आणि अ, मी पाहिलं की मंदिरामध्ये एक दिवस आधी आईची आंघोळ वगैरे होते, अभिषेक होतो.
आता हां हां
आता पहिल्यापासून पूर्वीपासून तसंच चालत आलंय का?
प पूर्वी पंधरा दिवस पुढे करत होता.
अच्छा.
हां, म्हणजे तू ही दांडी उच्चडीचं भांडण झाली ना, तर मग आमच्या या दांडीवाल्या लोकांनी ठेवले की पहिले ते करायचे म्हणजे पैसे, पण मग दांडीवाल्या लोकांनी ठेवली ना ते उत्सव करून ना दांडीवाल्या लोकांनी देवीचे एक दिवस पुढे म्हणजे यात्रेचे एक पौर्णिमेचे एक दिवस म्हणजे करायचे पुढे, मग देवी उद्या यात्रेला बरोबर होईल असं करून ती देवीची यात्रा ठेवली त्या दिवसाला.
हां. हां, बरोबर. हां. अच्छा.
न मग हनुमंत जयंती पण त्याच्यातच व्हायला लागलं, असं करून ना ते करायला लागली.
त्याच्यातच करतात, बरोबर.
खरोखर साक्षात देवी आहे ती. पहिली ना गावात फिरायची ना, ते खालतून असं उतरायची, तिकडे जागा आहे तिकडून उतरायची, ती खालून यायची.
हां.
आता इकडे पण घुमट देवी तयार झालेले आहे.
अच्छा. हां, ते खाली अ, खाडीमध्ये आहे तिकडे ना?
हां, तुम्ही बघितले का?
हां. हां, मी आता बोटीत गेले ना तेव्हा थोडंसं बघितलं.
हां, तर तिकडे पण आता लोक तिकडे सगळे जातात.
अच्छा.
तर तिकडे म्हणजे ती मला पहिलं माहीत नाही तिकडे पण हे झाले असं, पण ती पहिली यायची ना, आम्ही असं लहान असताना तुझी ही बार तुमचं छोटीसारखी ना ती देवी तिकडून गावातून यायची, घुरघुरे वाजत यायची सगळे गावातून फिरून तिकडून खालून अख्ख्या गावात तसं यात्रा आली का चैत्र महिन्यात ती फिरायची.
हां. हां. अच्छा. हां.
काय अख्खा चैत्र महिन्यात.
मग असं लोकांना दर्शन पण झालं आईंचं आईचं?
हां हां, असं काही लोक बघायचं असं अडकायचे नाही, पण असं हे करायचे असं
अच्छा.
काय. आता आता हे काशी कॅशेटी काढली बघ माझ्याकडून आणि ती श्रीरामा मी सांगते ना, श्रीरामामा म्हणजे ना त्याच्या बहिणीकडून, हां रुक्मिणताईकडून हे घेतलेलं, ह्या माहिती घेतली.
हां. हां. अच्छा. माहिती घेतली.
तर माझी ना त्या त्यांची सारखी झाली ना, तेव्हा त्या गावकऱ्यांना खरं वाटलं की खरोखर हे यांना माहिती आहे असं.
बरोबर. हां.
म्हणजे एक आमच्या गावातला होता ना तो, त्यामुळे ती आम्हाला माहीत नाही तर आम्हाला काय माहीत बाबा, आम्ही एवढे डोकऱ्या नाही मिळत.
हां, बरोबर.
प काय माझा काय सत्ते एकोणीसशे सत्तेचाळीसला जन्म आहे.
त्याच्या आधीची आई आहे.
हो, त्याच्या आधीच आधीचं म्हणजे जवळजवळ अठराच्या सालापासून ती आईचं हे असेल, पण ती ख नक्की मला माहीत नाही कितीला ते काय पहिल्यापासनं
त्याच्या आधीचं म्हणजे हे असं. हां, बरोबर, बरोबर. म्हणजे तुम्ही पण खूप लहान होता, तर तुम्हाला पण तुमच्या वाडवडिलांनी सांगितलं ते तुम्ही सांगता तसे.
सांगितलं. हां, तर आमचा एक काका होता, तर असं बसायचे ना रात्री जेवून ना, तर मग सगळ्या गोष्टी सांगायचा तो.
बरोबर. हां.
काका गोष्ट सांग ना, मग आम्हाला ते रामाच्या कृष्णाच्या अशा गोष्टी सांगायच्या, मग देवीच्या असं सांगायच्या. तर त्यानेच सांगितलं हे नांदगावचा बाजीराव पाटील होता ना, त्याने त्याला त्या स्वप्नात यायची वारंवार, असं करून ना ती देवी आम्हाला माहीत झाली, नाही तर आम्हाला काय माहीत नव्हतं.
अच्छा. हां. अच्छा. बरोबर, बरोबर.
मस्त चांगलं वाटलं तुमच्याकडून माहिती ऐकून, कारण की तुम्हीच लोक आहेत की ते आम्हाला माहिती सांगू शकतात.
खरं.
आजी, आपलं वय काय आता?
आता पंच्याहत्तर चालू आहे.
पंच्याहत्तर झालं आईचं वय. खूप छान. चला धन्यवाद.
हां बरं.
तर मंडळी आता मी आईंकडून माहिती घेतली, तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि आई आहेत त्या पंच्याहत्तर वर्षाच्या आहेत, तर त्यांनी जी ही माहिती दिली ती त्यांच्या वाडवडिलांकडून मिळाली आहे. जर का तुमच्याकडे दुसरी कोणती माहिती असेल तुम्ही ती पण माझ्याबरोबर शेअर करू शकता, कारण की आता मी पण लहान आहे खूप, मला पण एवढं काही माहिती नाही. म्हणजे आमचे आपले वाडवड वडील सांगणार तीच माहिती आपण खरी समजून चालायचं. तर चला आता आपण जाऊया बंदरावर. बंदरावरचा तुम्हाला व्ह्यू दाखवते. थोडासा काळोख पडत आला कारण की मी आईकडे बसली आणि ते माहिती सांगण्यामध्ये एवढी गुंतून गेली ना, खूप छान वाटलं. चला जाऊया आता आपण. थोडासा उशीर झाला मला आता यायला इथे, आईकडे बसली म्हणून. तर सनसेट झाला, तर आता तुम्हाला मी समुद्र दाखवते. चला. वाव सुंदर. तुम्हाला कसं वाटतंय दांडीचा समुद्र? मला कमेंट करून नक्की कळवा. एकदम सुंदर बीच आहे. हा आहे हर्ष, माझ्या आत्याचा मुलगा. आणि तुझं नाव काय? जय. जय हा त्याच्या काकांचा मुलगा हर्षच्या. शरीत. कसं आहेत मग दांडीची या काल यात्रेमध्ये किती मजा केली? कशामध्ये बसले की नाही? कशात बसलेले? हा कशात? विमानात. विमान आलेलं काय? तर आपल्यासोबत तुम्हाला दिसते मामी आहे. मामी सुद्धा परवा झाली आहे, पण कसं झालं जास्त ह्याच्यामध्ये मला घेता आलं नाही. हा तिला बरं नव्हतं, थोडंसं तब्येत ठीक नव्हती म्हणून. आणि इथे जक्ष आणि मामा सुद्धा आहे. जक्ष, ए जक्ष, ज जक्षला लागलंय बिचारा, पडलं स्कूलमध्ये. हो ना? हा बरं झालं का? थोडं बरं झालं. आणि तिकडे समोर जत्रा लागली बघा. तर तुम्हाला समोर दिसतंय खूप पब्लिक. तर पब्लिक आहे याचा अर्थ असा नाही की जत्रा आहे इथे, इथे फुटबॉलची मॅच चालू आहे. आपले उदय भाऊ सुद्धा फुटबॉल खेळतात, ते तिकडे आता आहेत का बघूया आपण. पोरं दिसत नाही ना रे. तर हे तुम्हाला समोर मंदिर दिसतंय, बीचच्या समोरच आहे बघा. तर ते मंदिर आहे गगनगिरी महाराजांचं. मला आता आत्यांजींकडून कळालंय. तर आता बीचवर आहे, म्हणजे जाता येणार नाही मला, पण नंतर कधी आली दांडीला तर तुम्हाला ते पण दाखवेन मी. नवीनच मंदिर दिसतंय.
तर आता आपण आहोत श्री समर्थ कृपा म्हणून हे शॉप आहे. तर हे शॉप कोणाचं तुम्हाला दाखवते. हे आहे विशाल भाऊ. विशाल भाऊ हे आपले फॅमिली मेंबर आहेत आणि त्यांची दरवेळेला कमेंट असते आपल्या व्हिडिओला.
हा
तर हे भाऊंचं शॉप आहे. भाऊ तुमचं शॉप आहे ना?
हो, आमचा शॉप आहे, मोबाईलचा शॉप आहे.
कसलं मोबाईलचं?
आमच्या यात्रेला आलेला आहे, दोन वर्षानंतर यात्रा भरला आहे.
हां हां
कोरोनामुळे यात्रा नव्हती, पण यावर्षी यात्रा भरला आहे. बऱ्यापैकी पब्लिक आहे, आम्हाला पण आनंद वाटतो असं यात्रेला येत जा. आणि आपलं ताईचं चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट, तुमची कमेंट महत्वाची. कमेंट आल्यानंतर ताईला पण अजून होप येईल की अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवेल. डेली ताई ताईचे व्हिडिओ अपडेट असतात. तुम्ही पण कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. जर मराठीमध्ये नाही समजत असेल तर मागेलीमध्ये समजा.
<laughs> धन्यवाद.
आपल्या ताईच्या व्हिडिओला कमेंट करीत जा आणि लाईक पण करीत जा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा, चला,
Thank you thank you धन्यवाद. तर भाऊ आणि भाऊंचं पण चॅनल आहे. भाऊ आपल्या चॅनलचं नाव काय?
माझं नाव विशाल चौधरी चॅनल आहे. पहिला मी डबिंगचे व्हिडिओ बनवायचो, आता सध्या नाही बनवत. आता परत चालू करणार, नवीन काय चालू करणार आहे सांगतो.
तर भाऊंच्या चॅनलचं नाव विशाल चौधरी म्हणून भाऊंच्या चॅनलचं नाव आहे. तर त्यांना चॅनलमध्ये जाऊन व्हिजिट करा आणि तुम्हाला जर कधी व्हिडिओ आवडले असेल तर त्यांना सबस्क्राईब नक्की करा. तर भाऊ.